मुर्दाबाद.
नेमका निषेध का व्यक्त करताय, काय मागणी?
निषेध परळीची बदनामी केल्याबद्दल निषेध करतो.
परळी शहर.
आणि जातीवाद परळीमध्ये नसताना यांनी सुरेश धसनी जातीवाद उकळून काढला. आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदाने राहतो, पण इकडे वंजारा मराठाचा वाद कधीच झालेला नाही.
कधीच झालेला नाही.
आणि उलट त्यांनी परळीमध्ये वंजारा मराठा वाद निर्माण केला.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पूर्वीचा 8 महिन्यापूर्वी मर्डर झालाय बापू आंधळेचा सरपंचाचा, त्याच्या घरी का गेले नाहीत सांगा ना?
कुठं कुठं जिथं नाही तिथं नाहक ठिकाणी का चालले?
सुरेश धसनी त्या बापू आंधळेच्या मर्डरच्या बापू आंधळेच्या घरी जावं ना, सरपंच बापू आंधळेच्या घरी जायला पाहिजे. मोजक्याच लोकांच्या घरी कशामुळे जायचं? आमचा ह्या गोष्टीबद्दल निषेध आहे.
परळी शहराची बदनामी करणाऱ्या सुरेश धसांचा.
कशामुळे निषेध व्यक्त करायचा?
परळी शहर सुक्या गोविंदानं नांदत असताना, कुठलंही प्रकरण काही नसताना, आमच्या साहेबांचा संबंध नसताना, माननीय आमच्या वाल्मिकांनाचा कुठलाही संबंध नसताना यांनी मुद्दाम हे प्रकरण उकरून काढून आमच्या नेत्यांवर आरोप केले. त्याच्याबद्दल परळी शहरामध्ये आल्याबद्दल त्यांचा अधिकार आहे आमचा, एवढंच मानणं.
चले जाओ, चले जाओ.
सुरेश धस चले जाओ.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.